आता आपण कोणता फॉर्म्युला पाहतोय तर सम इफ. कोणता फॉर्म्युला पाहायचा आहे? Sum if. Sum if याचा अर्थ काय की आपण टोटल काढतोय. सम म्हणजे काय तर टोटल काढणार आहे, पण ती टोटल कशी काढायची आहे की कंडिशन वाईज काढायची आहे. टोटल कशी काढणार आपण की आपल्याला एखादी कंडिशन दिली असेल तर कंडिशन वाईजच टोटल काढायची आहे. म्हणजे काय तर समजा आता आपला आपला डेटा आहे आहे, बरोबर, इथे आपण एंट्री केली आहेत तर स्टुडंटची नावं की समजा एक स्टाफची नावं लिहिली आहेत की कोण कोण स्टाफ समजा सेल करतोय. आपले समजा सेल्सचे प्रॉडक्ट दाखवलेत तर अमोल सेल करतोय, बरोबर ना. तर अमोल अलग अलग प्रॉडक्ट सेल करतोय. अमोल नोकिया सेल करतोय, किती क्वांटिटी सेल केले पाच, एकाची प्राईस दिली सहा हजार, आणखीन अशी टोटल प्राईस म्हणजे दोघांचा मल्टिप्लाय केला इथे, बरोबर. अमोलने किती नोकिया सेल केले, पाच नोकिया सेल केले. नंतर पुढे काय दिलं, अमोलने दुसऱ्या अजून दुसऱ्या दिवशी किती नोकिया सेल केले, तीन सेल केले आहेत, बरोबर ना. असे अलग अलग प्रॉडक्ट अलग अलग दिवशी सपोज सेल केले आहेत. सपोज इथे दीपक दिले, दीपकने सॅमसंगचे किती मोबाईल सेल केले, तीन सेल केले. नंतर परत दोन तीन दिवसांनी समजा काय असेल किंवा दुसऱ्या दिवशी असेल तर किती सेल केले, दोन क्वांटिटी सेल केलेत. असं अलग अलग प्रॉडक्ट दिलं आहे. मग आता इथून टोटल आपल्याला प्राईस क्वांटिटी दिलेत, किती क्वांटिटी सेल झाले टोटल, आपण इथून टोटल काढू शकतो इक्वल टू सम करून, बरोबर. टोटल थर्टी एट क्वांटिटी आहेत, पण ते थर्टी एटपैकी अमोलने किती सेल केलेत, बरोबर ना. अमोलने किती क्वांटिटी सेल केलेत ती काढायची असेल तर आपण त्याला सम एक देऊ शकतो. तसं आपण काय बोलू शकतो की जे सॅमसंगचे अलग अलग प्रॉडक्ट सेल केलेत, बरोबर, त्यांची पुढे टोटल प्राईस दिले की इथे समजा आपण इथे टोटल काढतोय, सम काढतोय, कसे काढतो माहिती आहे ना, इक्वल टू सम करून काढू शकतो. समजा यांची टोटल काढली इथे, पण या टोटलपैकी की सॅमसंगची प्राईस किती आहे, फक्त सॅमसंगची टोटल किती आहे, मग ते आपण कशा फॉर्म्युल्याने काढू शकतो, समी फॉर्म्युल्याने काढू शकतोय. प्रथम काय करतोय आपण, total quantity sold by Amol, म्हणजे अमोलने किती क्वांटिटी सोल्ड केल्यात, बरोबर ना. इथे आपल्याला आलं आठ आन्सर. मग ते कसं आपण काढतोय तर पहिला इक्वल टू बटन दाबतोय. पहिलं कोणतं बटन दाबणार आपण, आलं पहिलं इथे इक्वल टू बटन दाबतोय समजा. आता इक्वल टू नंतर काय कोणता फॉर्म्युला यूज करणार आहे, sum if, S U M I F, नंतर ब्रॅकेट ओपन करायचं आहे. हॅलो, आता सम इफमध्ये आला पहिला तो रेंज विचारतोय. आता रेंज म्हणजे आपल्याला कोणाचं नाव बघायचं आहे, अमोल असलेले रेंज सिलेक्ट करायची आहे. तर आपले क्रायटेरिया आपण अमोलचेच फाइंड करायचे ना, अमोलने किती क्वांटिटी सेल केला. मग रेंजमध्ये काय घ्यायचं तर ही रेंज घ्यायची, बरोबर. आपली नावं कुठे आहेत तिथे आहेत, समजतंय. पहिले आपण रेंज सिलेक्ट केली, आता कॉमा दिल्यानंतर क्रायटेरियामध्ये जायचं आहे.
आले क्रायटेरिया हायलाईट. तर क्रायटेरियाचा अर्थ काय की आपली कंडिशन काय आहे, तर आपल्याला कोणाचे नाव शोधायचं आहे, अमोलचे नाव शोधायचे आहे. मग क्रायटेरिया एक तर इथे अमोलवरती क्लिक करू शकतो किंवा आपण इथे सेपरेटच लिहिले अमोल. पुन्हा कॉमा देतोय. हॅलो, आता काय होतो सम रेंज. सम रेंज म्हणजे काय, तर आपल्याला कशाची टोटल पाहिजे, तर आपल्याला काय बघायचं की अमोलने किती क्वांटिटी सोल्ड केले, म्हणजे किती युनिट सोल्ड केलेत. मग सम रेंजमध्ये काय येणार, तर एवढा प्रॉपर इथून सिलेक्ट करायचे, समजतंय. नंतर ब्रॅकेट क्लोज केलं. कळलं कसं केलं? प्रथम जी रेंज आली होती रेंजमध्ये काय घेतलं आपण की आपली नावं कशामध्ये भेटणार, आपल्याला ह्या रेंजमध्ये भेटणार आहेत. नंतर क्रायटेरियासाठी काय केलं आपण, अमोल सिलेक्ट केलं आहे. एक तर इथे क्लिक करायचं किंवा या अमोलवरती क्लिक करायचं आहे. आणि सम रेंज विचारतील त्यावेळी कोणाची टोटल काढायची आपल्याला, तर क्वांटिटी बघायची, किती क्वांटिटी विकलेत, बरोबर ना, अमोलने किती क्वांटिटी विकलेत. आणि नंतर एंटर बटन दाबायचं आहे. बघा ॲन्सर किती आलं, आठ आलं आहे, बरोबर ना. बघतोय आपण अमोलने पहिलं किती विकलं ते, पाच क्वांटिटी विकल्या आहेत. नंतर कुठे अमोल, पाच आणि तीन किती दिले आहेत, आठ दिले आहेत, बरोबर आहे. अमोलने किती क्वांटिटी विकल्यात, विकल्यात आठ. समजा आपण नाव बघितलं, समजा प्रसादचं नाव बघितलं किंवा इथे दीपक बघितलंय है ना, जसं एंटर करणार तर दीपकने किती क्वांटिटी विकल्यात तो दाखवणार आपल्याला, सात विकल्यात. कुठे आहे दीपकचं नाव, बघा दीपकने पहिल्या दिवशी तीन विकले आहेत, नंतर दोन, पाच आणि ते दोन सात झालेत. समजतंय? अशी आपण टोटल पण काढू शकतो की सॅमसंगची टोटल किती आहे, फक्त सॅमसंगची टोटल काढायची आहे तर कसं काढणार, इक्वल टू पुन्हा तसंच लिहायचं sum if bracket open. Hello, आता रेंज विचारतोय. आता रेंज आपल्याला टोटल कोणाची काढायची, सॅमसंगची ना. मग रेंज कुठून सिलेक्ट करणार आपण, तर जिथे प्रॉडक्ट आहेत, बरोबर ना. आता नेम सिलेक्ट करू शकतो का नाही, कारण आपली क्रायटेरिया काय तर सॅमसंग आहे, म्हणून इथून सिलेक्ट करायचं आहे. हॅलो, नंतर कॉमा द्यायचा आहे. पुढे काय विचारतोय, क्रायटेरिया. क्रायटेरिया म्हणजे कंडिशन काय तर आपली सॅमसंग, बरोबर ना. सॅमसंगची टोटल काढायची आहे, एक तर इथे क्लिक करा किंवा इथे क्लिक करू शकतो. नंतर कॉमा देतोय. आणखीन पुढे काय विचारतोय, सम रेंज. सम रेंजचा अर्थ काय की आपल्याला प्राईसची टोटल काढायची आहे ना, म्हणून इथून सिलेक्ट करायचं आहे एवढं, बरोबर. आपल्याला टोटल प्राईस बघायची की सॅमसंगची टोटल किती इन्कम मिळाला सॅमसंगपासून, म्हणजे किती प्राईस आहे टोटलची. नंतर ब्रॅकेट क्लोज करून एंटर बटन दाबायचं आहे, नंतर एंटर. बघा समजतंय, कळेल कसं काढू शकतो आपण. दुसरा वे काय, इक्वल टू बटन दाबायचं आहे. आता सॅमसंगचे कुठे आहे बघायची, टोटल काढायची आहे, तर सॅमसंगची पहिली टोटल ही फाईव्ह थाउजंड ॲड केले, नंतर कुठे आहे सॅमसंग? तर ट्वेल्व थाउजंड. पुन्हा प्लस बटन दाबतोय, बरोबर. हे प्लस केलं आणि शेवटी इथे आले, बरोबर. सॅमसंगची एवढी टोटल आहे ना, आपल्याला टोटल काढायची. आता एंटर बटन दाबतोय, बघा तेच आन्सर इथे दाखवलं आहे आपल्याला. तसं आपण बघू शकतो दुसरा सॅमसंग नंतर काय बघतोय, नोकिया बघतोय. समजा नोकियाची किती टोटल आहे, कळतंय? समजलं? समी फॉर्म्युला जमेल असं?